राज्यातील सर्व लाडक्या बहिणींना KYC करणं बंधनकारक आहे. भरपूर प्रश्न KYC संदर्भात येत आहेत, त्याबद्दल पण थोडक्यात सांगतो. पहिले 1500 रुपये सर्वांना आले, कॉंग्रॅच्युलेशन लाडक्या बहिणींनो. ऑक्टोबरचा हप्ता पण तुमच्या खात्यामध्ये जमा झाला. राहिला विषय आता पुढील हप्त्याचा नोव्हेंबरचा, तर 1500 रुपये नोव्हेंबरचे कधी येतील त्याबद्दल पण सांगतो. KYC संदर्भात असे प्रश्न येत आहेत की पती किंवा वडील, पती आणि वडील दोघे पण नाहीत तर मग KYC कशी करायची? तर या संदर्भात भरपूर बहिणी प्रश्न विचारत आहेत. तर यासाठी एक ऑप्शन येईल लाडक्या बहिणीनं, ऑप्शन अजून आले नाही, परंतु ऑप्शन लवकरच तिथे येणार आहे. ओके, म्हणजे पती आणि वडील हयात आहेत की नाही असा देखील एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, तिथे टिक मारायचा ऑप्शन येऊ शकतो एक. ओके, आणि राहिला विषय 1500 रुपये नोव्हेंबरचा, तर नोव्हेंबरचा हप्ता देखील तुमच्या खात्यामध्ये नोव्हेंबरच्या शेवटी तुमच्या खात्यामध्ये हप्ता येईल अशी माहिती सध्या सूत्रांकडून मिळत आहे. ओके, थोडी वाट बघा, हप्ता येऊन जाईल नोव्हेंबरचा पण.